नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका अभिनेत्रीबद्दल जाणून घेणार आहोत, त्यांनी प्रसिद्धीच्या शिखरावर असताना वयाच्या बावीसाव्या वर्षी या जगाचा निरोप घेतला. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वयाच्या फक्त चौदाव्या वर्षी चित्रपट विश्वात पदार्पण करून अनेक दिग्गज कलाकारांसोबत काम करणारी अभिनेत्री म्हणजे फताफत जयलक्ष्मी. फक्त सोळाव्या वर्षी ती स्टार बनते, पण तिची कारकीर्द काही वर्षच टिकते, कारण त्यांनी वयाच्या बावीसाव्या वर्षी या जगाचा निरोप घेतला. जयलक्ष्मीचा जन्म एकोणीसशे अठ्ठावन्न साली आंध्र प्रदेशात झाला. त्यांनी एकोणीसशे बहात्तरमध्ये तेलुगू सुपरस्टार ए नागेश्वरराव यांच्यासोबत इदारू अमायलू या चित्रपटातून manoranjan विश्वात पदार्पण केलं. तेव्हा त्या फक्त चौदा वर्षाच्या होत्या. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली त्यांनी के बालचंदर यांच्या अवल ओरू थोडार कथाई या चित्रपटातून तामिळ भाषेत पदार्पण केलं. या चित्रपटाने त्यांना स्टारडम मिळवून दिलं. फताफत म्हणजे लवकरच या चित्रपटात तिचा संवाद तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशात लोकप्रिय ठरला आणि लवकरच तिच्यासाठी एक नाव बनून पुढे आला. सत्तरच्या दशकाच्या उत्तरार्धात ती फताफत जयलक्ष्मी या नावाने घराघरात प्रसिद्ध झाली. त्यांनी रजनीकांत, कमल हासन, कृष्णा, एन टी रामाराव आणि चिरंजीवी यांच्यासह तिच्या काळातील प्रत्येक टॉप स्टारसोबत काम केले. एकोणीसशे ऐंशीमध्ये जयलक्ष्मी यांनी सुपरस्टार आणि राजकारणी एम जी रामचंद्रन यांच्या पुतण्याशी लग्न केले. मात्र त्यांचे हे लग्न फार काळ टिकले नाही. नोव्हेंबर एकोणीसशे ऐंशीमध्ये बावीस वर्षाच्या झाल्यानंतर अवघ्या तीन आठवड्यांनी फताफत जयलक्ष्मी यांच्या घरात लटकलेल्या अवस्थेत आढळल्या. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी कथित अयशस्वी प्रेमसंबंधामुळे त्यांनी स्वतःचा जीव दिल्याचं उघड झालं. जयलक्ष्मीने त्यांच्या छोट्या कारकिर्दीत चार भाषांमधील सहासष्ट चित्रपटांमध्ये काम केले. आज जयलक्ष्मी आपल्यात नसल्या तरी त्यांचा अभिनय व त्यांचे सौंदर्य हे प्रेक्षकांच्या व चाहत्यांच्या मनात कायम टिकून आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री फताफत जयलक्ष्मी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.